तर स्वप्न सुद्धा बघण्यासारखी परिस्थिती नाही आणि ते आता साकारताना आपल्याला दिसतंय. म्हणजे वडिलांनी सालं घातले, एकाच मालकाच्या हितात चौतीस ते पस्तीस वर्ष सालं घातले, सालकरी. आणि मला अभिमान वाटतो त्याचा सांगायला, कारण ते काही झाकून लपून ठेवायची गोष्टच नाहीये. ज्याच्या पोटी आपण जन्म घेतला ते सांगायचं गैर काय आहे त्याच्या. बहात्तरच्या दुष्काळामध्ये तर आमच्या घराची आणि पूर्ण घराण्याची अशी परिस्थिती होती, आता इथं बऱ्याच लोकांना माहित पण नसेल, बरबडा आणि पांढरफळी खाऊन आमच्या सगळ्या घराण्यांनी दिवस काढलेले आहेत. आणि त्यावेळेस सुकडी यायची, मी तर लहानच होतो, त्या सुकडीवर जगलेली आम्ही माणसं आहोत. कसं?
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.